झाला आहे या आठवड्याचा भाऊचा धक्का. आणि या या आठवड्याचे काही पॉईंट आहेत, म्हणजे या याचे की जेव्हा भाऊचा धक्का चालू झाला तेव्हा रितेश दादाने मागच्या वेळेस जसं मागच्या आठवड्यात जान्हवीला जसं सांगितलं होतं तशाप्रमाणे या आठवड्यात पण त्यांनी तिला भाऊच्या धक्क्यात बसू दिला नाही आहे. ती गार्डन एरियामध्ये बसलेली आहे. बाकी सगळे पूर्ण घरवाले भाऊच्या धक्क्याच्या तिथं बसलेले आहेत. म्हणजे जे जिथं ते बसते, जिथं भाऊचा धक्का होतो, जे स्क्रीन आहे त्याच्यासमोर, तर तिथं बसले आहेत सगळे. तर एकंदरीत झालं. आणि नंतर मग असं झालं की जोड्या जे होत्या त्याचा अनुभव काय काय होता. तर अंकिता वर्षाला वि वर्षाताईला विचारलं, अजून पंढरीनाथ आणि घनश्यामला पण वि घनश्यामला नाही विचारलं, कारण सरांना घनश्यामवर राग येते, कारण जे मागच्या वेळेस जे त्यांनी बोलणं सोडून दिलं आहे घनश्यामशी, काहीच बोलले नाही. नंतर सूरज आणि जान्हवीशी बोलले की कसं होतं तुमचं. मग वैभव आणि धनंजयचं होतं, आर्या आणि अरबाजवर बोलले. आणि नंतर मग निक्की आणि अभिजित कसं होतं तुमची जोडी त्याच्यावर बोलले. आणि मग नंतर त्याच बोलण्या बोलण्यामध्ये थोडं निघालं की त्याला त्रास होत होता कशाच्याबद्दल तरी. तर तेही बोलले रितेश सर की त्रास कशाचा त्रास व्हायला आहे म्हणून. अरबाजची खूप शाळा घेतली आणि आर्याला असं म्हणलेलं आहे की निक्की तरच तुमचा गेम, नि निक्की आहेत म्हणून निक्कीला भांडतायत, निक्कीने काही बोललं की त्याच्या विरोध अपोज कसं करायचा त्याच्यावर तेवढाच तुमचा गेम चालू आहे असं म्हणले रितेश सर. अरबाजची पण शाळा घेतली आणि सगळ्यांना म्हणजे घरच्या पुऱ्या सदस्यांना आणि जान्हवी त्यांना पण चक्रव्यूहचा व्हिडिओ दाखवला की हे असं असं झालं, जे बाथरूम एरियात जे झालं ते ते जे तर दोघं तिथं चिडले चिडलेले दिसल्या. अरबाज वैभवला ते पटले नाही आणि हिलाही आवडलं नाही आवडलं नाही जान्हवीला. तर आणि याच्यात एवढ्या याच्यात अरबाजचे जेव्हा निक्कीशी भांडण होत होते तेव्हा त्या याच्यात गोष्टीत अभिजितचं कौतुक केले सरांनी आणि सगळ्यांना बोलले की अंकिताचं पण बोलले, अंकिताला बोलले की जान्हवीला सेव त्या टास्कबद्दल बोलले की सरकट्याच्या त्या याच्यावर. तर तिला बोलले की तू जान्हवीला सेव्ह केलं आणि आपले भाऊ धनंजयला नॉमिनेट केले, एक्सप्लेन केले की निक्कीची दोस्त, तिने असं टेंडन्सी वापरली की निक्कीचे दोस्त ते तुमचे दुश्मन आणि निक्कीचे दुश्मन ते तुमचे दोस्त असे ठेवले होते. तर धनंजयने पण धनंजयला पण विचारले घनश्याम आणि पंढरीनाथ तुमचे मित्र होते त्यांना पॅडी भाऊला का केलं.
आर्याचं पण म्हणजे पंढरी आणि मग पंढरीनाथला पण सेम विचारलं की तुम्ही पण तेच सेम केलं म्हणून मग ते झालं. आणि पंढरीनाथ आणि अंकिताची शाळा घेतली की की तुम्ही अंकिताची याच्यासाठी शाळा घेतली की की अंकिताची याच्यासाठी शाळा घेतली की तिला जो ट्रोमा आहे भांडी घासायचा अंकिताला ट्रोमा आहे तर हिला ट्रोमा आहे. तर अंकिताला पण बोलले की आणि अंकिताला त्या गोष्टीवर पण बोलले ज्याने ते घनश्यामचे जे पाय खेचला, जो पाय ओढला आहे तिचा त्या टास्कमध्ये, त्याच्यावरही बोलले सर की हे चुकीचं केलं तुम्ही जे केलं ते. घनश्यामच्या मुद्द्यावरही खूप बोलले त्यांना. आणि जे पहिला जो दुसरा वी हे होतं जे दुसरं तिथं यांना अभिजित आणि याचं कौतुक केलं. एका प्रकारे यावेळेस अभिजित सावंत यांचा ग्रुप म्हणजे यांचा गेम चांगला कौतुकास्पद झालेला आहे. सगळ्यांना कौतुक केलं सरांनी सगळ्यांचं. आणि अंकिताचे थोडेसे वाद झाले जे हे केलं तर ते जे धनंजय त्यांना म्हणले की तुम्ही दिसावं म्हणून घनश्यामला म्हणला, त्याच्यावरही त्यांनी एक्सप्लेन केलं. आणि मग नंतर धनंजय धनंजयला असं म्हणलं की तुम्ही काय होते जसं तुम्ही वैभवला म्हणतात की गद्दार आहे गद्दार आहे गद्दार आहे, तसं तुम्ही कोण होतात. तर याच्यात दिसलं की धनंजयला पण गद्दार म्हणले आहे की वै त्याच्यामुळं म्हणजे त्यांनी जे केलं ते त्याच्याबद्दल गद्दारी पण. हां, आणि सगळ्यात वर्ष वर्षाताईचं अभिनंदन, कारण त्या यावेळेसच्या कॅप्टन झाल्या. कॅप्टन म्हणजे एकदम खतरनाक, म्हणजे चांगल्या कॅप्टन झाल्या. आणि जेव्हा रितेश सरांनी त्या कॅप्टनच्या टास्कवर बोलले की टास्कवर बोलले कॅप्टनच्या टास्कवर, तर अंकिता आणि आर्याला बोलले की तुम्ही कोणत्या प्रत्येक गोष्टीवर माघार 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 घेतायत तर प्रेक्षक तुम्हाला माघार घेतील, म्हणजे वोट करणं करतील. आणि सूरजला पण बोलले की तू जे कॅप्टन्सी बनायचं होतं तर तर तुझं दिव पूर्ण आठवडाभर हेच चालू असते, सूर कॅप्टन बनायचं कॅप्टन बनायचं. तर सूरजलाही बोलले. आणि एक वेकअप कॉल जाता जाता एक वेकअप कॉल दिलं की जेव्हा बाहेरच्यांसाठी गेलं तर तिथं अरबाज वर्षात वैभव आणि जान्हवीला बाहेर काढा असं बोलले. तर या याच्यावर अरबाजची मैत्री राहते का नाही त्यांच्यासोबत ते एक एक झालं आहे. आणि नंबर दुसरं आहे की आता गेम खूप चांगला तगडा झाला आहे आणि वैभव आणि जान्हवी अरबाजचे दोस्त हो होतील का, तर काय वाटते. आणि उद्याचा प्रमो असा आला आहे की करंट लागा म्हणजे सगळ्यांना करंट लागणार आहे, तर त्याचाही प्रमोश आला आहे. आणि यावेळेस वोटिंग लाईन बंद आहे, तर घरच्यांना कोणालाच नाही माहिती वोटिंग लाईन बंद आहे, पण काय होते ते बघूया. चला मग उद्या काय घडते त्याच्यावर एक नजर टाकूया. तर चला मग उद्या काय घडते ते बघूया आणि उद्याच रात्री रिव्ह्यू घेऊन मी येणारच आहे. त्याच्यासाठी thank you आणि माझ्या व्हिडिओला लाईक खूप असंच असंच प्रेम द्या आणि मी तुमचा thank you. Jai Maharashtra. Thank you.